G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली येथे इंदिरा गांधी चौकात पार पडली वंचित बहुजन आघाडीची विराट सभा. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बी डी चव्हाण यांच्या प्रचारासाठी हिंगोली या ठिकाणी बोलताना प्रकाश आंबेडकर. देशाचे संविधान बदलण्याचा षडयंत्र भारतीय जनता पार्टी करत आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केलाय, संसदेतील सतरा लाख परिवार भारतीय नागरिकत्व सोडून परराज्यात गेले आहेत. त्या प्रत्येक परिवाराची किमान पन्नास कोटी मालमत्ता आहे. ती पुढे जाऊन असेही म्हणाले की देशाचा पंतप्रधान हा अत्यंत खोटा बोलणारा पंतप्रधान आहे. अब की बार चारसो पार हा नारा जर भारतीय जनता पार्टीचा सक्सेस झाला तर दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस नंतर भारतामध्ये निवडणुका होणार नाहीत, कारण हा देश हुकुमशाहीच्या दिशेने जाणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यावर सुद्धा चांगलाच निशाणा साधलेला आहे. ज्यांना आमदार खासदार सांभाळता येत नाहीत ते जनतेला काय सांभाळणार आणि यांचे उमेदवार जर निवडून आले तर ते शिवसेनेतच राहतील याची काय गॅरंटी आहे? डॉक्टर बी डी चव्हाण बोलताना म्हणाले, प्रत्येक तालुक्यामध्ये सुसज्ज हॉस्पिटलची स्थापना केली जाईल, प्रत्येक तालुक्यामध्ये कॉलेज उभारले जातील याची मी तुम्हाला शाश्वती देत आहे. या देशात दोन हजार एकोणतीस नंतर लोकशाही संपुष्टात येईल आणि हा भार आणि या भारतीय जनता पक्षाला हेच करायचंय. त्यासाठी आपण कोणत्याही भूलथापाला बळी न पडता वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहो अशी आपणा सर्वांना विनंती आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांचे भाषण ऐकण्यासाठी हिंगोली या ठिकाणी लाखोंच्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी Kamaji Ambhore, Zee T V Maharashtra news, Kalamnuri.
पहिले माझा वापर करा, त्यानंतरच माझ्यावर विश्वास करा. मी आपल्याला सांगू इच्छितो, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी सदैव बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागा खंबीर ढालासारखा हा तांड्यातला पोरगा. आपल्याला सांगू इच्छितो, ज्या महाविकास आघाडीने आमचं बदमानी बैमानी केली, आम्हा आमच्याशी या ठिकाणी गद्दारी केली, बाळासाहेब आंबेडकरांना वा-, त्यांना वाटत होतं सहा सात सीटा दिल्या तर पाच सहा निवडून येतात, यांना कुठं उद्या मुख्यमंत्री, अरे नाही चला आमचे पाच जरी आले या राजसिंहासनाच्या गादीवर, मुख्यमंत्र्याच्या गादीवर सदैव बाळासाहेब आंबेडकर बसेल किंवा सदैव बाळासाहेब त्याला सांगेल, सदैव बाळासाहेब ज्याला सांगेल या राजसिंहासनाच्या गादीवर दोन हजार चोवीस मध्ये ही ताकद तुम्हाला आम्हाला निर्माण करायची आहे. म्हणून वक्त वक्त के साथ वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा अब मत पूछो, कल क्या होगा अब मत पूछो, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे, खुद अपनी तस्वीर बदल दे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवालाल, जय मल्हार, जय बिरसा मुंडा, जय भगवान बाबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.